अय पोरी प्रियंका वा, अवा माहिती आहे सबाई लाल साडी भरच बरं त्या बॅगीत. ती राहिली वर आणि त्या बाकीच्या साड्या आहेत की नाही, त्या त्या राहू दे लागलं तर, एवढी काही जागा नाही आहे त्याच्यात. भर तुम्ही, बरोबर भर तुम्ही, सगळ्या साड्या बसतात त्या बॅगीत, टेन्शन नको घेऊ तू. अवा तसं नाही म्हटलं, राहिली तर राहू दे, मग तू येशील गिशीन तेव्हा आणतो त्या साड्या. हां, ते लाल भर फक्त. ते लाल कसं म्हणजे मला त्याचं ब्लाऊज चांगलं होते माझ्या अंगात, फिटिंगचं होते बरोबर, तर मग तेच साडी घालतो मी कुठे बी गेली की. पटकन ते वर असते, पटकन धरलं आपलं घातलं. मी काही एवढं थांबलत बसत नाही बी साड्या बाकीच्या. मग एकच साडी घालून जातं का मग ब्लाऊज चांगलं होतं तर? आणि बाकीच्या साड्यावरती ब्लाऊज चांगले करून घे ना मग. हां, चांगल्या फिटिंगचे करून घे, ढिले ढिले होऊन राहिले तू इथं. आता कोणालाच एवढा टाईम आहे बिचारी. हां, आता इथून गेली की पाय ना, आता सकाळपासून वावरात जातो मी तर मग काय संध्याकाळचं ते मला घरी आले. तिकून आल्यावर असा चहा करणं जीवार येते प्रियंका. हां, मग चहा करणं, झाडून काढणं, दोन चार भांडे घासणं चहाचे, स्वयंपाक करणं आणि मग कुठे आज झोपणं, मग असं जीवार येते. तू होती तर काही मला टेन्शन नव्हतं घरचं, तू सगळं करून ठेवस. आता सगळं एकलीच अंगावर पडलं आणि किती काही म्हटलं, एकला जीव म्हटला तर सगळंच कामं करावंच लागतात. हां, झाडून काढावंच लागते, देवपूजा करावंच लागते, स्वयंपाक करावंच लागते, चाय पाणी करावंच लागते. आणि तो आला की नाही मग त्या भाऊ की मग अजून त्याचं बी करावंच लागते मला. मग काय तर त्याचं बी करावंच लागते पाहुण्याचं. तो तर कधी इतका ऐदी आहे व तुला काय सांगू, लयच ऐदी आहे. कधी असा चहाचा कप उचलून नाही ठेवत. कोण्याच कामाचा नाही माय बाई, कोण्याच कामाचा नाही. आई, तेवढी मोठीपणा सांगू राहिली ते दादाचं मले. जरा त्याला बोलत जाय ना आई, त्याला बोलत जाय ना. हा, त्याच्या बरोबरचे पोराचे लग्न होऊन राहिले नाही, कामधंद्याला लागले न ते काही कामधंदे करत नाही आणि काहीच नाही. तुला एक रुपया सहारा नाही त्याचा. त्याला चांगलं कामधंद्याला लाव तू, त्याला चांगली लाईन लाव तू, लाईन गलत आहे त्याची. हा पाय, माया मनात एक गोठ आली बिचारी. तू म्हणशील कशी बोलते. तो तो माया म्हटलं ऐकतच नाही प्रियंका, पण जसं तुझ्या घरच्या पाहुण्याच्या म्हटलं कधी ऐकीन तर बोलून पायाला लावजो ना पाहुणे. हा, जवाई माणूस आहे तो, कसं नाकारू नाही शकत नाही जवायले. मला बातच तो हुडकून लावते, तुला काही समजत नाही, तू बोलू नको. हा, त्या घर कसं दबदबा आहे, दोन तीन भाऊ आहे, तेवढं मोठं घरदार आहे. हा, पैसा अडका त्याला तो दबीन बी, म्हणून पाहुण्याला जरा बोलायला लाव बरं त्याच्या संग. हा, पडीन तर पडीन फरक. बरं मग मी असं काही नाही, मी बोलतात ते बोलतात, मी म्हणीन त्याले, म्हणीन मी त्याले फोन येईन, दादाले फोन करा, समजून सांगा. ऐकलं तर बरंच आहे. मग तेच म्हणतो मी, ऐकलं तर बरंच आहे. हां, बोलून पाहायला लावजो मग. जाऊ दे बाई, चाल मी जातो आता घरी, लय टाईम होऊन राहिला मला. बरोबर साडी बरोबर त्या बॅगीत. हो ना आई, भरतो ना आई, राहून जाय ना नाही तर. सांग बाई प्रियंका, हा न्यारीच गोटा आहे बिचारी, तू राहून जाय राहून जाय म्हणतो. आता किती दिवस मुळले प्रियंका माये, किती दिवस मुळले तू विचार कर ना. हा, कोणती प्रॉपर्टी आपल्या घरी धावशील तर काशीन. आता मला घरी गेला विचार पडला आता, आता पाय ना, आता एवढे मोठे ह्याचे पैसे देणं. हा, घरी काय काय आहे, तेल आहे, साखरे आहे, काय नाही काय नाही, खूप पास लागते ना सगळं.
आई, तू छायाताईच्या पैशावर टेन्शन नको घेऊ बरं. छायाताई काही म्हणत नाहीत काही. हां, असं काही नाही त्यांचं हातात देईन मग दे, हळूहळू दे. प्रियंका, ते म्हणत नाही पण आपल्याला शोभते काय? हां, लवकरात लवकरच कोशिश करतो बाई मी द्यायची, मला नाही पटत ते. चला बाई, येतो मग आता आम्ही. हा, प्रियंकाची आई चालली की नाही तर त्याच्या संग मग मी बी जातो. मला अकोला लोक आहे ना मग गाडी, मग अकोला अकोला मी उतरून जाईन अकोल्याच्या पुढे तिकडे आणि मग हे जात अमरावतीले. हा बाई, आई किती घाई झाली बाई तुला जायची. जाय तू पहिले, जाय तू त्या आईच्या पहिले तू जाय. इतकी घाई होते माझ्या आईले की वेळेस निरा. सांग आता, एवढे दिवस राहिले ते घाईच होते म्हणतं छाया. अहो सोबती आहे म्हटलं मला अकोला लोक, मग हे मग अकोल्यावर मग मी बसीन मग तिकडे. हा, काटीपूर्णा मार्गे गाडी लागते तर आणि इकडे जाते अमरावतीले मग. हो हो बाई, जा तुम्ही आता, काही बांधून नाही ठेवत तुम्हाला. जा बापा आता. ये जा ना बाई आता तिकडे अमरावतीला आलाय की या मग माया घरी बी. आता अमरावतीला बाई तुम्हाला खरं सांगू काय, अमरावतीला किती वर्षापासून मी गेलीच नाही. आता एखाद्या दिवशी जा लागते अंबादेवीचं दर्शन घ्यायला, मग आली की येईन बा. तुम्ही बी ये जा आता बाई. आ इन बाई संग तुम्ही ये जा एखाद्या वक्ती. आता इन बाई तर कधी येत नाही, तुम्ही कधी येसान म्हणा.
हो जी बाई, तिकडे आली की येईन तुमच्या घरी.
बरं, येतो मग आम्ही. येतो प्रियंका. आ चांगली राहायचो प्रियंका, चांगली राहायचं आहे बाई. हा येईन बाई, सांभाळून घ्यायचा बापा. कशी जशी तोंड फोडाय माई प्रियंका, आपण मनाला लय साफ आहे बरं. कसं लहानपणापासून बापाचं छत्र नव्हतं डोक्यावर बाई, बापाचं छत्र नव्हतं. एकलीनं वागवलं मी, एकलीनं दोन लेकरं एकलीनं वागवलं बाई. जे जे बाई हे माय दुःख तेच बाई समजू शकीन जिने एकलीनं लेकरं वागवले. तिचा बाप तर लहानपणीच आम्हाला सोडून चालला गेला. तिने काही एवढं वळण नाही बाई बोलायचं, फटकन बोलते फटकन बोलते, मनात काय परी काही नसते पण बोलण्याचा ढंग नाही, काय करू म्हणून बाई. तुम्ही दोन झापटे मारलं नाही बाई तर माय काहीच म्हणणं नाही आहे. फक्त माया पोरीचा मनातला नका राग ठेवत जाऊ बाई, मनात नका राग ठेवत जाऊ.
इन बाई, तुम्ही एवढे दिवस राहिले, आता तुम्ही पाहिलं ना, काहीतरी दुःख आहे का तुमच्या पोरीला तर काय रडून राहिले आता? हा, मला बी दोन पोरी आहेत, मला दोन पोरी आहेत, माझ्या पोरी लोकांच्या घरी जाणार आहेत. मला अनुभव आहे पोरीच्या मायचा. मी अशी हावच नाही ना. तुमच्या पोरीले माया मागं विचारा काही दुःख आहे का तो.
नाही नाही बापा, काहीच दुःख नाही तुम्हाला, माया पोरीला काहीच दुःख नाही. म्या माझ्या डोळ्यानं पाहिलं आणि तेही सांगते बरं, तेही सांगते म्हणते आई माझ्या सासूबाई लय चांगले आहेत. बाबा तिकडे होती की नाही, माया घरी आली की तुमचीच आठवण काढे. ते म्हणते माझी सासूबाई चांगले आहेत म्हणते, चांगले आहे चांगले आहे म्हणते माझ्या घर. आता माझ्या डोळ्यानं पाहिलं ना, छायाची काही दुःख नाही. छाया तर बापा जेठाणीसारखी राहतच नाही, मोठ्या बहीणसारखीच राहते. काहीतरी पुण्यच केलं होतं माया पोरीनं, इतकं साजर सासर तिले भेटलं. खरंच लय सुख दिलं देवानं मा पोरीच्या पदरात. लहानपणी बापाची माया नाही दिली, पण आता किती जण तिच्यावर माया करणारे आहेत. हा, बापासारखा डबल प्रेम करणारा सासरा भेटला, तुमच्यासारखी सासूच्या रूपात आई भेटली, सगळं हा छायाच्या रूपात बहीण भेटली. सांगते ते हमेशा सांगते बाई, हमेशा सांगते.
मग सांगते ना आता ती प्रियंका, मग रडतं काय रे? हा, त्या इनबाईले खराब नाही वाटीन काय? एवढं चांगलं वागवतात त्या त्या पोरीले, तू रडतं काय? नाही नाही, अरे, तसं काही नाही बाप्पा, तसं काही नाही. फक्त म्हणतो आता मायची मया, दुसरं आपलं काय. रडू नका बाई, आसू पुसा, हा, आसू पुसा. काही आता माझ्या पोरीला लग्नाला किती वर्ष झाले, पण काही दुःख नाही बाईचं. माया पोरीला काही दुःख नाही. मग काही दुःख नाही तिच्या घरी. आसू आसू पुसा, रडू नका. जाता जाता रडून असते. हो हो ना. बर, रडत नाही. येतो बाबा. प्रियंका, येतो हा. फोन करतो बाबा. हो आई, रडू नको, जाय. फोन करतो मी. तू पोचली की फोन कर पहिले मला. ये मग. या आई, काही टेन्शन नका घेऊ हा, शांततेत जा. काही टेन्शन नका घेऊ, प्रियंकाला काहीच दुःख नाही आहे आमच्या घरी. हो बाई, हो, येतो मग. हा, येतो.
आता माय शांताबाई कुठे चालल्या हो एवढ्या बरोबर? कुठे गेलता माई इकडे?
हा, अव कुठे नाही, अव इकडे गेलती मी. अव त्या ते शोभा नाही का व, त्या वछला काकीची सून, हा, तिनं बिचारे त्या दिवशी साडीवाला आलता की नाही गावात, त्या दिवशी साडीवाल्याला गंडवलं. अन आज लगे कालचीच गोष्ट, अन आज लगे ते आपण सामान नाही घेतलं कटलरीचं, ते डब्बा घेतला की नाही मेकअपचा, तर तिनं चोरून नेला. आपण सगळ्या जणी चालला आलो, 550 रुपया डब्बा तिनं चोरून नेला बिचारी. आणि मग काय, मग त्या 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 कटलरीवाल्यानं पकडलं बाई, पिछाच केला तिचा, पकडलं तिले. आणि बाई मग तिच्या घरी पोचला तिच्या मागं मागं. मग नवऱ्यानं लय मारलं बाई तिच्या, लय लोक जमले होते तिथं. मग मी बी गेलती पायाले. म्हटलं बाई सांग आता, माझ्या देखतची गोष्ट आहे ना ते, सांग आता असं करायला पाहिजे का हो? लयच बाजिंदी आहे बाई ते शोभा, लयच बाजिंदी आहे.
हो ना, सांग बाई, आपण तिथं होतो ना, मारलं का हो नवऱ्यान मग तिच्या? सांग बाई, बरं मारलं. या चोट्ट्या बाया काय कामाच्या नाही बाई. काय चोट्ट्या आहे तू पण बाया, आपल्याला जोट चोरी येतच नाही बाई अशी करता.
आपल्याला नाही येत, बाहेर कसा मार खातात मग. नमस्कार माझ्या बहिणींनो. जी शोभा आहे ना, मी आता हिला सांगितलं पद्माले, ते शोभाचा व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचा असेल की नाही, तर आमच्या वावा कॉमेडी कार्टूनले सबस्क्राईब करा. माझं चॅनल जे आहे दुसरं वावा कॉमेडी कार्टून, त्याच्यावर तो शोभाचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर त्या चॅनलवर जाऊन तो व्हिडिओ नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. कसं तुम्ही अजिबात सबस्क्राईब नाही करून राहिले आता. हां, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स पण करा व्हिडिओ कसे वाटतात तर.
बरं मारलं बाई, जाऊ दे, काय टेन्शन गेल्या पुरते. आणि का हो, गंगूबाई आली की नाही? हा, गंगूबाई दिसलीच नाही बाई लय दिवसाची.
आली गंगूबाई, आली ना, गंगूबाई बी आली. आणि नाही बाई, गंगूबाईच्या बहिणीचे पोरीचं साखरपुडा होता ना, तुला माहिती आहे की कोणाले कोणाच्या घरी झाला असं म्हणतो तो? मंदाच्या भावाला दिला ना तिले, मंदा आपली.
असं काय, मंदाच्या भावाला दिलं नाही? माय बाई, मंदाचं मग आता मंदा नसेल मग घरी?
हो, मंदा घरीच आहे, घरीच आहे मंदा. मंदाला काही बोलायला नाही वाटते बाई.
भानगड आहेत ना दोघी बहिणी, म्हणून नशीन बोलावलं.
तेच आहे. आता मध्ये गंगू सांगे ना, म्हणे तिळवा होता म्हणे तिळवा त्या मंदाच्या मंदातल्या भाऊजाईचा. तर तिची भाऊजाईची माय बी आलती पाय धुवायला तिच्या इनीचे, जसं मंदाच्या मायचे. मग आता एवढा मोठा कार्यक्रम झाला तर मग काय पोरी पोरी की बैले बोलावत नाहीत काय? पण मंदाला कुठे बोलावलं? मंदा तर घरीच आहे, घरीच आहे मंदा. मंदाला काही बोलावलं नाही. मग भानगोडे भांडण करत ना कुठे बी, म्हणून नशीन बोलावत. पाय बरं सांग बरं, पेचच पडते ना माय बापाले बी. भाऊजाईची भांडतात ना, मग सुनीकडून बोला का पुरीकडून बोला नाही.
हो ना, तेच ना. मग काय तर नाही बाई, पुऱ्या गावाला हंदून सोडलं नाही दोघी बहिणी ते ना. झाले काय कुठे धंदा करणं झाले काय? झाले का माझे गराणे करणं? हो माय बाई, हे कोणी आली हो माय बाई? किती गराणे करसान माझे. आणि शांताबाई, तुम्हाला शोभते का हे? हा, तुम्हाला शोभते का? एवढं मोठे वयस्कर बाई आहे आणि तुम्ही गराणे करता माझे. इले नाही बोलावलं माय बाई, तिले नाही बोलावलं माय बाई. हा, तुम्हाला माहिती आहे का माझ्या घरातलं काय आहे तर? माझ्या मम्मीचा फोन आला होता म्हटलं मला तिळव्यासाठी, मीच नाही गेली म्हटलं. समजलं का? माझ्या घरचं हळदी कुंकू राहिलं, सगळं राहिलं. कशाला जाऊ मी त्यांच्या घरी? कशाला त्यांच्या घरी जाऊन कुटकी मोडू मी? तुमच्यासारखी नाही आहे मी उठसूट माहेरी पडीन, उठसूट माहेरी पडीन म्हणून चालल्यामुळे तोंड घालेल लोकांच्या घरात. माहीत नसते, ठाऊक नसते पूर्ण गोष्ट. आणि गंगीले काय आहे? हा, त्या गंगीले काय आहे? त्या गंगीले काय बोलावलं होतं का मग? काही पण कोणाबद्दल काही माहीत नसताना बडबड करणं फालतूची शोभत नाही शांताबाई तुम्हाला.
अ माय बाई, आम्ही काही म्हटलं नाही हो माय मंदा. एवढंच म्हटलं फक्त की तुला बोलावलं नाही, बोलावलं नाही. तर कोणी म्हणते नाही बोलावलं म्हणून म्हटलं.
तुम्हाला माहिती आहे का मला बोलावलं की नाही बोलावलं तर? आणि बोलावं की ना बोलावं तर माझा प्रश्न आहे म्हटलं. समजलं काय? तिडवा माझ्या भाऊजीचा होता, मी पाहून घेईन. तुम्ही कशाला तोंड घालून राहिले? चालल्या मोठे. काही काम धंदे नसतात, काही नसतात, विनाकारण याचे गराणे कर, त्याचे गराणे कर, कुठने बना कर.
आता माय, आम्ही काय म्हटलं माय तुला इतकी तू लाल भडक झाली तर? हा, तुला बोलावलं नाही म्हणून तू जीवावर आली, आमच्यावर काल ताव काढून राहिली बा.
तू गप्प बस काय? तू गप्प बस म्हटलं. जास्त शेंडे नको कतरू म्हटलं. हा, स्वतःच्या घरात पाहिलं पहिले किती अंधार आहे तो. स्वतःच्या भाऊजी तर गिलासभर पाणी पाजत नाही तुला. हा, चालली मोठी माझ्या भाऊजीचं सांगायले. माझी भाऊजी तर लय बरी आहे म्हटलं. हा, मी गेली की बरोबर करते माझी. स्वतःचं पाहिलं पहिले. हा, स्वतःचं पाहिलं पहिले काय आहे तर. भाऊजी भाऊ तर हाकलून देते. कधी माहेर बनायला गेली का तू 2 दिवस? दिवाळी दसरा सगळं इकडेच आहे सासरी तुझं. दिसली नाही मला कधी बाहेर जाताना तू. जाशील काय म्हणा, उबरेल आहेस तू, उबरेल. हा, अशी उबरेल मनाची होणारी वाटते का आली पाहिजे म्हणून? चालली मोठी माझं सांगायला.
तुला माहिती आहे का माझ्या माईच्या घरी काय आहे तर? हा, तुला माहिती आहे का माझी भाऊजी पाणी पाजते की नाही पाजत मला तर? तुला माहिती आहे का काय आहे तर?
ओ, तुला माहिती आहे का माझं काय आहे तर? तुला माहिती आहे का? चाली तोंड घाला. मी तोंडावर थुकत पण नाही का तुमच्या? तुम्ही सगळं माझ्या मागे माझे कुठले धंदे करत राहता का?
मुकी बस, जाऊ दे पद्मा, मुकी बस.
हे पाय, बोलायला तर खूप काही आहे, पण जाऊ दे, काही विषय वाढायला पुरत नाही तुमच्यासारख्या नालायक बायांसोबत. चाललंय मोठी. मी बोलायला लागले की मग चुप बसता का तुम्ही? माहित आहे ना, मंदा बोलायला बोलायला आहे मग. मग सगळ्यांचं माहित आहे म्हटलं मला. हा, सगळ्यांच्या घरात अंधार आहे म्हटलं, चालले लोकांच्या घरात पाहायले. स्वतः आठवत झाकून लोकांचं पाहतात वाकून. चालले मोठे.
पाहिलं शांताबाई कशी बोलते, पाहिलं? हिला माहिती आहे का माया मायच्या घरी काय आहे आणि काय नाही कंडिशन तर? जाऊ दे ना माय, कुठे मागे नादी लागतं, जाऊ दे, पागल आहे ते.